आणि शेतकरी या बाबतीत आंदोलन नाही तर विषय आणि मुद्दे त्या ठिकाणी मांडतच राहू.
बरं, आता संघटनेत तुम्ही सरचिटणीस झाला त्याबद्दल तुमचं अभिनंदन पहिल्यांदा. आता नवीन बॉडीची काही नवीन फेरबदल आढावा गेले दोन दिवस सुरू आहे, काय काय बदल अपेक्षित आहेत? युवक अध्यक्षाची वयोमर्यादा काही निश्चित होणार आहे?
तर बघा, तुमच्या विषयाकडे आधी येण्यापूर्वी आपण जर बघितलं तर काल तुम्ही सर्वांनी एक बातमी वाचली असेल की विधान परिषदेमध्ये जिथं कोकाटे साहेब जे मंत्री आहेत ते रम्मी का पत्ते खेळताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, दूध व्यवसायाचे प्रश्न तिथं मांडत असताना हे मात्र तिकडं व्यस्त होते. ही गोष्ट घटना व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याकडे पेन ड्राईव्हवर तिथं आली. विधिमंडळामध्ये बसणाऱ्याच एका आमदारांनी तो व्हिडिओ काढला का गॅलरीमध्ये बसणाऱ्या व्यक्तीने काढला हे मला सुद्धा माहित नाही, पण मला असं कळतंय की जलद गतीने इन्व्हेस्टिगेशन ही तिथे असणारे सभापती करत आहेत. म्हणजे संतोष देशमुख न्यायासाठी त्या ठिकाणी म्हणजे त्यांचा परिवार वाट बघतोय, त्याच्याच बरोबर ज्ञानेश्वरी मुंडे ही वाट बघत आहे, सूर्यवंशी परिवार हे वाट बघत आहे. सरकारकडनं आणि पोलीस प्रशासनाकडनं तिथे कुठेही ऍक्शन घेतली जात नाही. पण एका व्यक्तीने, तो सत्तेतला आहे का गॅलरीमध्ये बसणारा व्यक्ती आहे, चार कोटी शेतकऱ्यांचा विचार करून तो व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवला आणि आमच्या या मराठी मीडियाच्या मदतीने तो लोकांपर्यंत, करोडो लोकांपर्यंत गेला. जो रोष या सरकारच्या विरोधात जे काय आश्वासनं सरकारने दिली होती कर्जमाफीपासून भावांतर योजनेपर्यंत आणि बऱ्याच काय गोष्टींपर्यंत, त्याच्यावर या सरकारने कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे आणि मंत्री पदावर असताना खेळ खेळतात, पत्ते खेळतात, हा रोष लोकांचा त्या ठिकाणी होता. त्यामुळे जो कोणी व्यक्ती इन्व्हेस्टिगेशन मध्ये सापडेल, मला असं वाटतं आम्ही तर त्या व्यक्तीचा सत्कार करूच, पण चार कोटी लोक या महाराष्ट्रातले त्या व्यक्तीचा सत्कार त्या ठिकाणी करतील असाही विश्वास माझ्यासारख्याला त्या वाटतो. आणि ही जलद गतीने विधान परिषदेमध्ये सभापतींच्या माध्यमातून जी काय त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन होते याच्या मागे राजकारण काय असेल याचा अंदाज तुम्हाला सर्वांना आहे. माझं एकच मत आहे, तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा, जलद गतीने करा, पण अनेक प्रलंबित विषय, अनेक आश्वासनं गरिबाच्या वतीने आम्हाला विरोधी पक्षातल्या आमदारांना तुम्ही दिली होती, त्याच्याबद्दल सुद्धा काय झालं असा प्रश्न येत्या काळामध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी विसरणार विचारणार आहोत.
सत्ताधारी आमदार
आमच्याकडे एक पेनड्राईव्हच्या मदतीने तो व्हिडिओ आला आणि तो आम्ही मोबाईलवर घेऊन तो आम्ही सोशल मीडियावर टाकला. आता तो कुठून कसा आला हे आपल्याला बघावं लागेल, पण इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. पण जो कोणी असेल, सत्ताधारी आमदार असो नाही तर गॅलरीत बसलेला जो व्यक्ती असो, ज्याचं नाव पुढे येईल, जे इन्व्हेस्टिगेशन मध्ये नाव येईल, मी एक सांगतो त्या व्यक्तीचा सत्कारच केला गेला पाहिजे. तिथं उपस्थित असणारा मंत्री महोदय गेम खेळतो, शेतकरी मरतोय, आत्महत्या करतोय आणि मंत्री त्या ठिकाणी जर तिथे खेळ खेळत असेल आणि हा विषय जर लोकांसमोर जो कोणी व्यक्तीने आणला त्याचं नाव पुढे येईल, त्याचा सत्कार चार कोटी शेतकरी आणि त्यांची मुलं आणि मुली आणि त्यांचा नातेवाईक करतील असा विश्वास त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतो.
जागल्याचं काम केलं त्यांनी, उलट चांगलं काम केलं.
इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, बाकी सगळे एस आय टी शांत बसलेत, इन्व्हेस्टिगेशन.